तो मोह नका काढू.
नाही नाही नाही, हा ओके.
अजून किती आहे दुसरीकडे? काढायलो काढायलो. आमचं नका काढू.
ठेव, अजून ठेव.
अरे रे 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 रे, याचा घे रे बंपर.
त्याचीच आहे, त्याचीच आहे म्हणते.
नाही नाही, त्याच्या मागे त्याची आहे.
इकडे बाय, काय नाव आहे?
प्रदीप सूर्यवंशी.
हा.
दवाखाना करा मग.
दारू पिऊन आहे का?
हो.
एक सेकंड.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण घ्या.
ये खोल खोल.
थांबा थांबा. आता मी याच्यातून दारू काढ.
हा, एक सेकंड, एक सेकंड.
अरे बाप रे बाप. तो मोह नका काढू.
नाही नाही नाही, हा ओके.
अजून किती आहे दुसरीकडे? काढायलो काढायलो. आमचं नका काढू.
ठेव, अजून ठेव.
अरे रे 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 रे, याचा घे रे बंपर जप्त कर. बंपर जप्त.
नाही नाही नाही, तसे तसेच तसेच राहू दे.
जप्त कर.
हा, ओके ओके.
अरे थांब रे जरासा.
नाही नाही नाही, तुमचं नाही काढलं.
ते नाही, आता नाही. नाही, हे
Scent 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 perfume.
Perfume.
अरे दारू पिणार नाही म्हणून वास नाही यावं म्हणून परफ्यूम
वास नाही यावं म्हणून.
हे काढ, उचल उचल उचल.
फुल विठ्ठलराव मेघरे, पिपळा राहणार. wardha डेपोची गाडी आहे. तीन चार वेळा त्यांना आम्ही म्हणलं का गाडी हरू हरू चालवा बा, पण त्यांनी दारूच्या भ्रमामध्ये ऐकता न ऐकता अं, आमच्या नागरिकावर, माऊलियांवर किंवा आमचे पिता पुल्ल्या यांच्यावर दमदाटी टाकून त्यांनी आप आम्हाला थोडीफार शिवीगाळ केली का तुम्ही उतरून जा असं असे म्हणत होते. आणि या पुसद जवळ येताच त्यांनी डिवायडरला गाडी ठोकली आहे.
ड्रायव्हरचं नाव आणि कंडक्टरचं नाव माहीत आहे का?
ड्रायव्हरचं नाव नाही माहीत अं, आणि कंडक्टरचं नाव अं, सूर्यवंशी आहे आणि ड्रायव्हरचं नाही माहीत.
दोघं पिऊन आहेत का?
हो, दोघं दोघे पिऊन आहे आणि स्वतः त्यांच्या बॅगमध्ये बॉटल पण आहे ड्रिंकची. हो.
ओ, इकडची मोठी बॅग कोणाची आहे?
त्याचीच आहे, त्याचीच आहे म्हणते.
नाही नाही, त्याच्या मागे त्याची आहे.
इकडे बाय, काय नाव आहे?
प्रदीप सूर्यवंशी.
हा.
दवाखाना करा मग.
दारू पिऊन आहे का?
हो, दारू पिऊन आहे ते. ड्रायव्हर पळाला.
ड्रायव्हर काय आहे?
हो, पळाला, ते गायब झालं. ए दा- जाय रे दवाखान्यात घेऊन जाय.
किती प्रवा
कोणीच काय करू नका, थांबा.
हा, कस काय मारली?
नाही रे, नाही.
मग हे पद्धत झाली का?
मार ना कोणी तुम्हाला मारू थोडी ना कोणाला.
हा?
मारायचं तर पहिलेच मा- मारला असतं तुम्हाला. मारू तुम्हाला.
गाडीत बसा काका, जाऊ द्या. ए, गाडी गाडीत घेता
मी कसं काय घेऊ त्याला? तुम्ही त्या डेपो डेपो पर्यंत चला ना याला.
नेऊ ना कशाला स्टेशन?
डेपोत काय स्टेशनला नाही ना, बाकी आहे ना पॅसेंजर देते ना, याच्या नावाचं काय द्यायचं?
अरे बाबा, पहिले त्यांना डेपोत तर पाठवावं लागेल ना, त्या रोडवर उभे करता.
अरे प्रवासी मला मी का आरोपी आहे का?
नाही नाही, आरोपी थोडी आहे तुम्ही.
गाडी आपल्याला तिथं सांगा लागेल ना, गाडी पाठवा म्हणून.
आरोपी नाही आहात तुम्ही.
एक काम करा, एक काम करा.
मी आरोपी आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
आरोपी आहे का?
तुम्ही सध्या पहिले डेपोत चला, पहिले डेपोत चला.
मग मग गाडी घेऊन येतो मी.
गाडी चालते का?
गाडी आला ती मेन पट्टा तुटला त्याचा.
हो.
बरं, आम्ही एक ड्रायव्हर तिथून मागतो एस टी वाल्यांना.
अरे मी घेऊन जातो, तू माझ्या बाजूला बस ना बाबा.
कोणाला मरायचं नाही.
लोकांचा जीव डबल धोक्यात का?
ए भावांनो, जरा साईडला रे, जाऊ द्या गाडी, जाऊ
चला, याला गाडीवर घ्या,
मी तेच म्हणाल तुम्हाला गाडी.
द्या.
गाडीवर घ्या.